बातमी जतमधून येते. महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळात आमदार गोपीचंद पडळकर यांना संधी द्यावी, जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष संजय तेली यांची मागणी. दुष्काळी जत तालुक्यातून विकासाच्या मुद्द्यावर आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठ्या मताधिक्याने एक लाख तेरा हजार सातशे सदोतीस मतांनी निवडून दिले आहे. जतचा विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळावे अशी मागणी भाजपा जिल्हा उद्योग आघाडीचे युवक अध्यक्ष संजय तेली यांनी केली आहे. जत हा दुष्काळी तालुका आहे. जत तालुक्यातील जनतेने विकासाच्या मुद्द्यावर आमदार पडळकर यांना निवडून दिले आहे. त्यामुळे जत तालुक्यातील जनतेच्या विश्वासाला जागण्यासाठी, जतचा विकास करण्यासाठी, दुष्काळ कायमचा संपवण्यासाठी, ऊसतोड मजुराच्या हातातील कोयता कायमचा बाजूला करण्यासाठी, तरुणांना काम देण्यासाठी आणि मोठा उद्योग जतसारख्या दुष्काळी भागात उभारण्यासाठी यासह अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी, जतच्या विकासासाठी विकासपुत्र म्हणून अनेक मुद्दे घेऊन लोकांना शब्द देऊन निवडणूक लढवली आहे. लोकांनी भरभरून आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे जतच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद द्यावे अशी मागणी संजय तेली यांनी केली आहे.